नमस्कार हाय दादा, नमस्कार नमस्कार ताईसाहेब. आणि एक मिनिट, लाईक पण करा दादा. दादा, माझं नवीन चॅनल खोललेलं आहे मी, सबस्क्राईब करा, सर्च करा, shubhangi zombade हीच नाव आहे. जेवण झालं का? जेवण झालं, सकाळीच नाश्ता झाला. नवीन चॅनल खोललेलं आहे, shubhangi zombade I D search करा. सत्तावीस सत्तावीस सबस्क्रायबर आहेत. लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे ते आपण चॅनलला सबस्क्राईब करा. तिथं कंटिन्यू व्हिडिओ टाकते मी, छान व्हिडिओ असतात. सगळ्यांनी लाईक करा, लाईक. शुभ शुभ सपोर्ट करा दादा मला तिथं पण. shubhangi zombade हीच I D आहे, सर्च करा. इथे दोन्ही पण I D येत्यात, त्या आय डीला पण सबस् सबस्क्राईब करा. ह्या आय डीला केलं असेल तर त्या आय डीला पण करा. दोन जण आहेत, लाईक करा, लाईक करा दादा, लाईक करा. आणि कोण कोण आहे कमेंटला, लाईकला, लाईव्हला या, लाईव्हला पटपट लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करायला या. शुभ काय करतो? शंभू काय करतो? शंभू खाली क्रिकेट खेळायला गेलाय आत्ताच दादा.
बाय जात्या, हाय बाय जात्या. लाईक केलं का? लाईक करा ना. दोन जण आहेत लाईव्हला, लाईक करा. हो का? हो, आताच गेलाय दादा. माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. सापडला का तुम्हाला चॅनल माझा नवीन? shubhangi zombade सर्च करा ना, यूट्यूबवर येतात. छान व्हिडिओ असतात तिथं पण. मग तिथं कंटिन्यू व्हिडिओ टाकते मी. इथं याला कधीतरी लाईव्ह घेणार आहे, तिथं कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे. आणि छान कंटेंट आहे असा, म्हणजे जसं पाहिजे असा, ज्याला काय माणसाला त्यातून काय घ्यावं असा कंटेंट देते. तर तिथं सबस्क्राईब करा सगळ्यांनी. shubhangi zombade I D येते. छान सपोर्ट करा आणि लाईक करा. हो, सापडत आहे. हा, सर्च करा shubhangi zombade, दोन्ही आयडिया येतात बघा. गुलाबी डी पी आहे त्याच्या, गुलाबी साडीवरचा डी पी लगेच सापडतोय. आणि तुमच्या जवळपासच्या लोकांना पण सांगा सबस्क्राईब करायला, बघायला सांगा. हा, सगळ्यांना लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. लाईक करा आणि कमेंट करा, कमेंट. आणि कमेंट करून पण सांगा तसं त्या व्हिडिओच्या खाली की म्हणजे नाही का कशाबाबत व्हिडिओ पाहिजे, कशावर व्हिडिओ पाहिजे, असं पण कमेंट करून मला सांगा. तसं व्हिडिओ बनवून कमेंट करा, लाईक करा. दोन लाईक डन. दारला गार हवा येते, दार खिडक्या उघडलं का नुसती गार हवा येते.
दरवाजा लागतच नाही बंद.
हाय, कशा आहात?
धरते.
मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात दादा? लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा.
टीव्ही बघून खेळायला लागले.
मी मस्त आहे दादा. तुमचं चॅनल आहे का?
मम्मी, मी मी भांडी घास. बस झालं.
हां, बस झाला. टी व्हीचा आवाज असला का काय सुचत नाही. आणि लेकरं टी व्ही घरी येते इतका वैताग आलाय ना, नुसती T V T V T V शिवाय दुसरं काहीच नाही. आणि त्यातल्या त्या त्या पावसामुळं कुठं बाहेर जाता येईना आणि येता येईना. आता उघडलंय जरा, तर बघू. ताई कशी आहेस, ओळखलं का? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहेत? नाही ओळखलं मी. कोण आहे या व्हिडिओ मग ह्या चॅनलचं सबस्क्रायबर असतीलच, तसं काय नाही. मी हा चॅनल बघितलेला आहे बऱ्याच वेळा तसा. लाईक करा सगळ्यांनी, कोण लाईक करायचं राहिलं असेल तर. ला दादा तुमचं हे आहे का, चॅनल आहे का? मान मोडायला शिकवलं होतं का? हो का, ठीक आहे. लाईक करा. नवीन चॅनल पण आहे माझा, नवीन चॅनलला पण सगळ्यांनी सबस्क्राईब करा. सर्च करा shubhangi zombade, हीच I D. I डीचं नाव काय बदललेलं नाही, हीच I D. दादा नाही, मी पूजा आहे नाव माझं. हो का ताई? हां हां, तुमचा चॅनल आहे का ताई? मला इंग्लिश नाव वाचता येत नाही ना, त्याच्यामुळं. सारखी सारखी नसती मोडत, मोडली मान सकाळीच. नवीन चॅनल कोणाला कोणाला सापडला कमेंट करा, मला कमेंट करून सांगा तसं नवीन चॅनलची. shubhangi zombade सर्च केलं का सापडतंय. बाकीच्यांनी पण कमेंट करा.
हाय हाय, नमस्कार, कशा आहात? लाईक करा. दादा आहेत का ताई आहेत? लाईक करा. मराठी मराठी कमेंट करा, मराठीतून कमेंट करा एकदा. मराठीतून कमेंट करा, इंग्लिशमधनं नाही वाचता येत दा, प्लीज दादा मला. कमेंट करा सगळ्यांनी आणि लाईक करा. नवीन चॅनल कोणाला कोणाला सापडला मला सांगा कमेंटमध्ये एकदा. लाईक डन, लाईक केलं का? Thank you thank you. नाही मोडत ताई मान, एकदा मोडल्यावर चार चार वेळा नाही मान मोडत, सोडा विषय तो. शिकवलं एकदा मग मोडा तुम्ही. मला नाही वाटत हा ताईंचा चॅनल आहे कोणतरी, कारण लेडीजला एवढंही नसतं, ते एकमेकींना सपोर्ट करतात. हा लेडीजचा चॅनलच नाही आहे, दुसरं कोणतरी असेल बहुतेक. कारण मला अशा फेक I डीवरून लाईव्ह घेतली का तो मेसेज येतो म्हणजे येतोच हमखास.
कारण लेडीज एवढं मान मोडा आणि हे करा आणि ते करा, एवढं हे म्हणजे हेच सांगतच नाहीत. जर त्यांना जर खरंच लागत असेल तर काही काय काय लेडीज काय करतात की व्हिडिओ टाका म्हणतात, आम्ही बघू. कारण एखादं लेडीजच लेडीजला सपोर्ट करतं. माणसाचं काय काम असतं फक्त कुणाच्या तरी एखाद्या लेडीजच्या नावाने ला चॅनल खोलायचा आणि एखाद्याला घाण कमेंट करत सुटायचं. त्या घाण कमेंटमुळं मी एक बरेच दिवस झाले लाईव्ह घेत नव्हते. ब लाईव्ह घेतली ना घेतली की ती माणूस मुलीच्या नावाच्या आय डीने येतोच येतोच म्हणजे येतोच. हाय ताई, हाय. अहो ताई, आज दुसऱ्याच विचारात मी फक्त म्हणजे राग आला असेल तर सॉरी. तुमचं चॅनल आहे का? व्हिडिओ खाली कमेंट करा माझ्या, एका शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा आत्ताच्या. बाकीच्यांनी पण कमेंट करा सगळ्यांनी. हाय हाय, कमेंट करा आणि लाईक करा. दुसरी वेळ आहे माझी विचारायचं तुम्हाला, काय विचारताय? बंद करणार आहे मी लाईव्ह. कमेंट करा आणि लाईक करा एक दोन.
बाय सगळ्यांना. गेले सगळे लाईव्ह लाईव्हवरून. मी पण बंद करते लाईव्ह आता. उद्या उद्या घेईल नक्कीच लाईव्ह, तर उद्या या सगळ्यांनी लाईव्हला. बाय सगळ्यांना.